नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. शाहीर काशिनाथ उबाळे यांच्या संचाची निवड. परभणी. केंद्र सरकारच्या जनकल्याणकारी योजनाची जनजागृती करण्यासाठी शाहीर काशिनाथ उबाळे आणि संचाची 3 वर्षासाठी निवड करण्यात आली आहे. पुणे येथे माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या वतीने राज्यातील लोककलेच्या माध्यमातून जनजागृती करणाऱ्या कलापथक संस्थांची चाचणी घेण्यात आली. यामध्ये ही निवड करण्यात आली. 28 जून ते 25 जून 2027 या कालावधीसाठी ही निवड झाली आहे. यामध्ये काशिनाथ उबाळे, भास्कर कांबळे, नामदेव ढेपे, भारत कांबळे, धम्मा उबाळे, भास्कर गोडबोले, विश्वास रणवीर, भारती राऊत, संगीता कांबळे यांचा समावेश आहे.
गेल्या 19मध्ये सुद्धा माझी निवड झाली होती आणि त्यानंतर हा दुसरा टर्न आहे आमच्या संचाचा. 26/6/2024 रोजी माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकार यांच्या वतीने ऑडिशन घेण्यात आलं पुण्यामध्ये आणि त्या ऑडिशनला राज्यातून बरेचसे कलाकाराचे संच उपस्थित होते, संस्था. त्यामध्ये आपल्या परभणी जिल्ह्यातून 4 संच उपस्थित होते. त्यापैकी दोघांची निवड झालेली आहे. एक मी शाहीर काशिनाथ उबाळे आणि संच परभणी आणि दुसरा आविष्कार कलामंच पूर्णा शाहीर विजय सातोरे, या 2 संचाची निवड झालेली आहे. तर केंद्र सरकारच्या ज्या काही कल्याणकारी योजना असतात त्या योजनांची जनमानसापर्यंत जनजागृती व्हावी या उद्देशाने लोककलेच्या माध्यमातून ही जनजागृती करण्यासाठी आमच्या संचाची निवड झालेली आहे. ही निवड 2027पर्यंत आहे. 2027ला पुन्हा ऑडिशन होत असतं आणि आम्हाला हे दुसरा टर्न मिळालेला आहे. सर्व कलावंतांनी मेहनत घेतली त्या ठिकाणी सादरीकरण करण्याची आणि त्यामुळं भारत सरकारचं हे योग आम्हाला चांगलं लाभलेलं आहे सेवा करण्याचा, जनतेची सेवा करण्याचा. सर्वसामान्यांचे जे काही जनकल्याणकारी विषय असतात त्या विषयावरती पथनाट्य, मनोरंजन, समाज प्रबोधन या माध्यमातून आम्ही कार्यक्रम सादर करतो आहोत. यामध्ये मी शाहीर काशिनाथ उबाळे, तसेच नामदेव ढेपे, भास्कर कांबळे, भास्कर गोडबोले, भारत कांबळे, धम्मा उबाळे, त्याच्यानंतर भास्कर गोडबोले आणि गायिका आहेत भारतीताई राऊत, संगीता कांबळे, अशा एकूण 9 कलावंताचा संच आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.